दुसरा प्रश्न, सज्जाद नोमा नोमानी आहेत मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते. त्यांनी काही लोकांना मुस्लिम समाजाचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. तुम्ही मुस्लिम समाजाचे नेते आहात, इथला सगळा मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी असताना सुद्धा सज्जाद नोमानींनी मात्र नेमकं तुमच्या विरोधातल्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. काय मत आहे त्याबद्दल?
पहिले तर सज्जाद नोमानी का तो कोणी बिचारा मला माहीत नाही, मी त्याला ओळखतच नाही. आता हजारो लाखो लोक, महाराज किती असतात, लाखो महाराज आहे, लाखो मौलाना आहे. कोण मौलाना काय बोलतो त्याला माहीत आहे. आता हे हे तर इकडे एकीकडे म्हणतात आम्ही जातीवाद आहे, आम्ही जातीवादी पार्टी आहे आमची, मी हिंदुत्ववादी आहे, आणि तिकडे मौलानाचे पाय कशाला धरतात मग? साधा अभ्यास. यांनी त्याला पाय धरले, मुझे इतने बार आशीर्वाद दे दो, सत्तार की जगह मुझे बना दो, जैसा कि उसके हाथ में जो पूरे बटन दबाना. ये वहां गए, उसके पाँव पड़े और बस उन्हें बोला तुमको मेरा पाठिंबा. ऐसे पाठिंबे देने से कभी कुछ होता होगा तो फिर ये महाराष्ट्र का राजकारण तो पाठिंबे.